खलंग्री येथील एकास ऑनलाईन गेमिंगद्वारे तीस लाख रुपयाला फसवले. रेनापूर तालुक्यातील खलंग्री येथील एकास ऑनलाईन गेमिंगमध्ये पैसे गुंतवणूक करून जादा परताव्याचे आमिष दाखवून तीस लाख पाचशे रुपयाला फसवल्याची घटना घडली आहे. याबाबत किनगाव पोलीस ठाण्यात फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की फिर्यादीचे नाव सतीश भिवाजी बोळंगे, वय बेचाळीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार खलंग्री, तालुका रेणापूर. यास आरोपी दिनेश प्रकाश पतंगे, तन्वी नितीन साळुंके, पत्ता नमूद नाही, यांनी संगमत करून पंचवीस सात दोन हजार पंचवीस ते दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजीचे दरम्यान वर नमूद तारीख तारीख वेळी व ठिकाणी यातील नमूद आरोपितांनी फिर्यादीस ऑनलाईन गेमिंगमध्ये पैसे गुंतवणूक करून जादा परताव्याचे आमिष दाखवून वेगवेगळ्या U P I D, फोनपेवर तसेच बँक खातेवर वेळोवेळी पैसे मागून असे एकूण तीस लाख पाचशे रुपयाची फसवणूक केली वगैरे जबाबवरून किनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा कलम दोनशे चौसष्ट दोन हजार पंचवीस, कलम तीनशे अठरा चार बी एन एस दोन हजार तेवीस सह कलम सहासष्ट डी माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हा दाखल करून पुढील तपास कामी पोलीस निरीक्षक मैत्रेवार, पोलीस स्टेशन अहमदपूर यांच्याकडे देण्यात आला.